नमस्कार, पुरंदर रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता आहोत बारामती तालुक्यातील श्री क्षेत्र सोमेश्वर या ठिकाणी. सोमेश्वराचं अं, फार असं प्राचीन असं मंदिर या सोमेश्वर या ठिकाणी आहे. सोमेश्वर मंदिर हे बारामती तालुक्यातील एक धार्मिक, ऐतिहासिक व सांस्कृतिक वारसा असलेलं हे ठिकाण आहे. श्रद्धा, भक्ती आणि संस्कृती यांचा संगम म्हणजे श्री क्षेत्र सोमेश्वर. स्थानिक ग्रामस्थांसह संपूर्ण बारामती, पुरंदर, इंदापूर, दौंड या परिसरातील लोकांचे हे अ, मंदिर श्रद्धास्थान ठरलेले आहे. श्रावणी यात्रेनिमित्त आत्ताच लोकांची, भाविकांची गर्दी या मंदिरात दर्शनासाठी झालेली आपणास पाहावयास मिळत आहे. या मंदिरामध्ये श्रावण महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी होत असल्यामुळे येथील ट्रस्टने राज्यातून येणाऱ्या भाविकांची कशा प्रकारे सोयी सुविधा केलेली आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण पाहतोय आता आपण मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये आलेलो आहेत. मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी अगदी श्रावणीच्या पहिल्याच दिवशी या अ, सोमेश्वराच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आपणास पाहावयास मिळत आहे. सोमेश्वर देवस्थान ट्रस्ट यांच्याकडून या संपूर्ण महिन्यामध्ये येणाऱ्या भाविकांची कशा प्रकारे सोय केलेली आहे आपण ते जाणून घेण्याचा प्रयत्न करणार. सोमेश्वर देवस्थानचे ट्रस्टी आहेत, चेअरमन आहेत अनंत मोकाशी, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. संपूर्ण महिनाभरामध्ये आता सोमेश्वरच्या देवस्थानला मोठ्या प्रमाणात भाविक येत आहेत, लाखो भाविकांची गर्दी होती, कशा प्रकारे सोय केली आपण?
आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात आणि बारामती तालुक्यातील सुप्रसिद्ध असं क्षेत्र सोमेश्वर मंदिर मोठ्या प्रमाणात भाविक ह्या श्रावण महिन्यात येत असतात. त्यांच्या त्या भाविकांसाठी आम्ही जे सोमेश्वर देवस्थान ट्रस्ट मार्फत भाविकांना प्रत्येक गोष्टीची सोय म्हणून पाण्या प्रथम पाण्याची स्वच्छता, अ, दर्शन लाईनची व्यवस्था सुसज्ज असा अ, दर्शन व्हा- लो- घेण्यासाठी लोकांना मंडपाची व्यवस्था यावर्षी अ, भव्य अशी केलेली आहे. परत भाविकांसाठी महाप्रसादाची अ, व्यवस्था ही महिनाभर अगदी भरपूर प्रमाणात व्यवस्था केलेली असते. परत राहिला भाविकांच्या कायदा सुव्यवस्था असेल, भाविकांना कुठे त्रास होऊ नये, कुठल्याही पद्धतीचे त्यांना संरक्षण असावे यासाठी पोलीस अ, संरक्षणही आणि त्या त्या पद्धतीने नियोजन केलेलं असते. भाविकांना, येणाऱ्या भाविकांना कुठे आरोग्याचा कुठे धोका किंवा कुठे काही त्रास झाला तर त्यांच्यासाठी आरोग्य विभागामार्फत आम्ही त्यांना त्याची डॉक्टरची ही व्यवस्था केलेली असते. असं कुठल्याही घटकाला, येणाऱ्या परिसरातल्या कुठल्याही घटकाला कोणताही त्रास होणार नाही याची आम्ही सोमेश्वर देवस्थान ट्रस्ट मार्फत संपूर्ण व्यवस्था केलेली आहे.
काय करताल आव्हान आपण? मोठ्या प्रमाणात लाखो भाविक या ठिकाणी दर्शनाला येत असतात, श्रावण महिन्यामध्ये मोठी गर्दी असते.
भाविकांसाठी सोमेश्वर देवस्थान ट्रस्ट मार्फत सर्व सुखसोयी उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. आता चालू स्तरावर भरपूर काम चालू आहे. दर्शन लाईन भाविकांसाठी पूर्वी अ, उघड्यावर होतं, ते आता दर्शन मंडप शेडमध्ये बांधून भाविकांना भाविकांसाठी येणाऱ्या भाविकांसाठी ऊन, वारा, पाऊस त्याचं निवारण करून भाविकांना चा- चांगली सोय देण्याची आम्ही तयारी केलेली आहे. आणि तसेच अन्नदान मोठ्या प्रमाणावर प- प्रमाणात म- अन्नदान चालू असतं. त्या अन्नदानासाठी भाविकांमार्फत होणारं अन्नदान हे भाविकांना व्यवस्थित प- ब- भेटतं, त्याची पण सोय केलेली आहे. स्वच्छ पिण्याचे पाणी, आरोग्य सेवा, परत अ, वाहनांची सोया, अ, परत पार्किंग सोय, असे सर्व विविध प्रकारची सोय भाविकांसाठी व्यवस्थित पार केलेली आहे.
सती मालुबाईच्या भक्तीमुळे साक्षात भगवान ज्या ठिकाणी प्रकट झाले त्याच ठिकाणी सती मालुबाईचं देखील मंदिर आहे. त्या मंदिराचं आता अं, जीर्णोद्धाराचं देखील काम चाललेलं आहे. काय सांगताल दादा आपण, काय आपण आता मालुबाईच्या मंदिराचं काय चाललेलं आहे?
मालोबाईच्या भक्तीमुळे सोमनाथ इथे प्रगट झाले, त्या ठिकाणी मूर्ती स्थापिली. मालोबाई जिथं गुप्त झाली त्या ठिकाणी मूर्ती स्थापिली.
म्हणजे या ठिकाणी मा- मालुबाई
आणि हा हा तर त्या मालोबाईचं सध्या आता वज्रलेपाचं जीर्णोद्धाराचं काम चालू आहे. सध्या प्रगतीपथावर आहे. यात्रेनिमित्त थोडं त्रास होतो, पण ते हळूहळू काम पूर्ण होईल आता.
आणखीन ट्रस्ट मार्फत आपण काय काय सुविधा आता किंवा काय आपल्या चाललेल्या आहेत सुविधा?
परंपरेप्रमाणे ज्या मूर्ती आहेत पूर्वी पूर्वीपार ते नंदीच्या वगैरे अशा मूर्तीचं सुद्धा वज्रलेप आम्ही करून ट्रस्ट मार्फत घे- घेत आहोत.
बर. बाहेर शेडचं वगैरे काम चाललेलं आहे काय ते?
आता सध्या आतमध्ये दर्शन लाईन होती.
हा.
दर्शन लाईन असल्यामुळे ऊन, वारा, पाऊस यांचा भाविकांना त्रास व्हायचा.
बर.
तर त्यानिमित्त पूर्वी माननीय महाराष्ट्र राज्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून बरीचशी कामं मार्गी लागली. राहिलेली कामं आता सध्या आम्ही ट्रस्ट मार्फत बाहेरील बाजूला दर्शन लाईनचे दर्शन मंडप म्हणून उ- उभा काम चालू आहे. ते काम प्रगतीपथावर आहे आणि ते लवकरच थोड्या दिवसात पूर्ण होईल आणि भाविकांची सुविधा पूर्ण होते.
श्रावणी यात्रेनिमित्त याच ठिकाणी या सोमेश्वराच्या मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी गर्दी करतात. ट्रस्ट मार्फत अं, भाविकांसाठी मोठ्या प्रमाणात सोयी सुविधा देखील करण्यात आलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आलेला आहे. पुरंदर रिपोर्टरसाठी मी विजय लकडे, सोमेश्वर, बारामती.
शिवार्पणमस्तु. बेलपुष्पं समर्पयामि.